श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा घटस्थापना दोन ऑक्टोबर की तीन ऑक्टोबरला आहे. त्याचबरोबर घटस्थापना करण्याचा शुभ मुहूर्त, दसरा कधी आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओ जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. गणेश उत्सव संपताच आता लगेच नवरात्रीला सुरुवात होणार आहे. यंदा नवरात्री ही दहा दिवस असणार आहे. यंदा घटस्थापनाचा मुहूर्त काय, दसरा कधी ते आपण जाणून घेणार आहोत. ग तर बघा, गणेश उत्सव संपला की वेध लागतात ते आपल्याला नवरात्रीचे. नवरात्रीचा उत्सव हा भारतात मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. आश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून नवरात्र उत्सवाला सुरुवात होते. नवरात्र उत्सव हा नऊ दिवसांचा असतो, परंतु यंदा नवरात्र उत्सव हा दहा दिवसांचा आहे. दसऱ्याच्या दिवशी नवरात्र उत्सवाची समाप्ती होत असते. मराठी वर्षात एकूण चार नवरात्री साजऱ्या केल्या जातात. चैत्र महिन्यात दोन नवरात्री असतात, एक गुप्त नवरात्र देखील असते आणि यानंतर अश्विन महिन्यात येणाऱ्या नवरात्रीला शारदीय नवरात्र असं म्हटलं जातं. ही मुख्य नवरात्र असते. नवरात्रीच्या नऊ दिवसात देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. यंदा नवरात्री कधीपासून सुरू होते, त्याचबरोबर घटस्थापनेचा मुहूर्त काय आहे, पूजाविधी काय आहे ते थोडक्यात आपण जाणून घेणार आहोत. तर शारदीय नवरात्र दोन हजार चोवीस कधी आहे? हिंदू पंचांगानुसार यावर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होईल. यंदा ही तिथी दोन ऑक्टोबरला दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनी सुरू होईल, तर चार ऑक्टोबरला पहाटे दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार शारदीय नवरात्र ही तीन ऑक्टोबरपासून सुरू होणार आहे. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त हा नवरात्रीत कलश स्थापनेचा शुभ मुहूर्त तीन ऑक्टोबरला सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी सुरू होईल आणि तो सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत असेल. घटस्थापनेसाठी अभिजित शुभ मुहूर्त हा सकाळी अकरा वाजून शेहेचाळीस मिनिटांनी ते दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असेल. त्याचबरोबर घटस्थापनेचा पूजाविधी थोडक्यात जाणून घे घेऊयात. शारदीय नवरात्रीच्या आधी घराची साफसफाई करावी, घर हे स्वच्छ असावं.
त्यानंतर घटस्थापनेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावं. बघा, जिथे स्वच्छता आहे तिथे लक्ष्मी माता ही प्रसन्न होत असते. माता लक्ष्मीला स्वच्छता ही अतिशय प्रिय आहे. त्यामुळे बघा, घर आधी स्वच्छ करायचं आहे. त्यानंतर घटस्थापनेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. त्यानंतर तुमचं घरातील जे देवघर आहे ते स्वच्छ करून गंगाजल शिंपडून ते शुद्ध करायचं आहे. त्यानंतर उत्तर किंवा ईशान्य दिशेला ला बघा कापड ठेवून त्यावर देवीची मूर्ती किंवा प्रतिमा किंवा देवीचा टाक असेल तो तुम्ही ठेवायचा आहे. तसेच कलश स्थापनेसाठी एक मातीचं भांडं घ्या, त्यानंतर त्यात धान्य घाला. यावर त्या याशिवाय तांब्याच्या कलशात शुद्ध पाणी आणि गंगाजल टाकायचं आहे. कलशावर धागा बांधायचा आहे. त्यावर कुंकवाने स्वस्तिक देखील काढायचा आहे. तसेच कलशात अक्षता, सुपारी, नाणं टाकायचं आहे. घटस्थापना कशी करावी याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या स्वामी कृपा चॅनलवर आहे, तुम्ही तो देखील पाहू शकता. नंतर कलशावर बघा तुम्ही नारळ ठेवायचा आहे. कलश कधीही ओपन ठेवायचा नाही, त्यावर नारळ ठेवायचा आहे आणि विधीनुसार देवीची पूजा करायची आहे. सुपारी, फळे आणि मिठाई अर्पण करायची आहे आणि श्री दुर्गा सप्तशतीचा पाठ आवर्जून करायचा आहे. त्यानंतर देशवटी आरती करून प्रसाद वाटायचा आहे. तर यानंतर बघा, शारदीय नवरात्राची तिथी ही पहिला दिव जो पहिला दिवस आहे तो तीन ऑक्टोबर गुरुवार, घटस्थापना ही शैलपुत्री पूजा आहे. दुसरा दिवस चार ऑक्टोबर वार शुक्रवार, ब्रह्मचारिणी पूजा. दिवस तिसरा पाच ऑक्टोबर शनिवार, चंद्रघंटा पूजा. दिवस चौथा म्हणजे सहा ऑक्टोबर वार रविवार, विनायक चतुर्थी. दिवस पाचवा सात ऑक्टोबर सोमवार, कुष्मांडा पूजा. त्यानंतर दिवस सहावा आठ ऑक्टोबर मंगळवार, स्कंदमाता पूजा. दिवस सातवा नऊ ऑक्टोबर बुधवार, कात्यायनी पूजा. दिवस आठवा दहा ऑक्टोबर वार गुरुवार, कालरात्री पूजा. दिवस नववा अकरा ऑक्टोबर वार शुक्रवार, दुर्गा अष्टमी, महागौरी पूजा शारदीय म्हणून साजरी केली जाते. त्याचबरोबर दिवस दहावा ही बघा बारा ऑक्टोबर वार शनिवार, नवमी हवन, दुर्गा विसर्जन, विजयादशमी म्हणत असतो आपण, दसरा बोलतो. त्याचबरोबर या दिवशी जे काही हा घरात आपले शस्त्र आहेत त्यांची देखील या दिवशी पूजा केली जाते आणि अशा प्रकारे हा नवरात्रोत्सव साजरा केला जातो. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.